tet exam मानसशास्त्र महत्त्वाचे प्रश्न. आपण या व्हिडिओमधून झटपट मानसशास्त्राचे काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. बालक हे स्वच्छ फळ्याप्रमाणे असते हा विचार कोणाचा? उत्तर आहे जॉन लॉक. भाषा विकासासाठी सर्वात संवेदनशील कालखंड कोणता? उत्तर 2 ते 6 वर्ष. सेन्सिटिव्ह पिरियड ही संकल्पना कोणाशी संबंधित आहे? उत्तर मॉन्टेसरी. बालकाची पहिली शाळा कोणती मानली जाते? उत्तर कुटुंब. Play is the work of childhood असे कोणी म्हटले? उत्तर पियाजे. बालक हा समाजाचा घटक आहे हा विचार कोणाचा? ड्युई. बालपण हे सुवर्णकाळ आहे असे कोणी म्हटले? उत्तर टागोर. जुळी मुले अभ्यास पद्धत कशासाठी वापरली जाते? अनुवांशिकता व पर्यावरणाचा अभ्यास. बालकाची पहिली सामाजिक संस्था कोणती? उत्तर कुटुंब. बालक हा शोधक आहे ही कल्पना कोणाशी संबंधित आहे? उत्तर पियाजे. कंडिशन्ड रिफ्लेक्स कोणत्या प्रयोगात दिसते? उत्तर पावलावच्या कुत्र्याच्या प्रयोगात. स्किनर बॉक्स प्रयोग कशाशी संबंधित आहे? उत्तर प्रचालन अट सिद्धांत. Learning is modification of behaviour कोणी म्हटले? उत्तर स्किनर. इनसाइट लर्निंग कोणाचा सिद्धांत आहे? उत्तर कोहलर. चिंपांझी प्रयोग कोणी केला? उत्तर कोहलर. गेस्टाल्ट मानसशास्त्रात काय महत्त्वाचे आहे? उत्तर संपूर्णता. लर्निंग बाय इमिटेशन हा विचार कोणाशी संबंधित? उत्तर बांडुरा. लर्निंग बाय डुईंग कोणी मांडले? उत्तर ड्युई. फीडबॅक हा घटक शिकण्यात कुठे उपयुक्त आहे? उत्तर प्रोग्राम्ड लर्निंग. स्कॅफोल्डिंग कोणत्या प्रक्रियेत उपयुक्त आहे? उत्तर मुलांना हळूहळू स्वतंत्र बनवण्यात. स्टर्ननुसार IQ काढण्याचे सूत्र काय आहे? उत्तर IQ बरोबर MA भागिले CA गुणिले 100. IQ सरासरी किती धरली जाते? उत्तर 100. Two factor theory of intelligence कोणाची? उत्तर स्पियरमन. ग्रुप फॅक्टर थिअरी कोणाशी संबंधित आहे? उत्तर Thurstone. Structure of intellect model कोणी मांडले? उत्तर गिलफोर्ड. गार्डनरनुसार बॉडीली कायनेस्टिक इंटेलिजन्स म्हणजे काय? उत्तर शरीराची हालचाल, खेळ, नृत्य, हातकौशल्य. IQ 55 खाली असेल तर कोणती अवस्था? उत्तर गंभीर मंदबुद्धी. IQ 145पेक्षा जास्त असल्यास मुलाला काय म्हणतात? उत्तर प्रतिभावंत. Intelligence is ability to carry on abstract thinking कोणी म्हटले? उत्तर टर्मन. सोशल इंटेलिजन्स संकल्पना कोणी दिली? उत्तर Thorndike. Personality is what other perceive about us कोणी म्हटले? मॅकडॉगल.
फोर टेम्परामेंट्स ही संकल्पना कोणाची? उत्तर हिप्पोक्रेटस. अंतर्मुख व्यक्तीची जास्त वैशिष्ट्ये कुठे दिसतात? उत्तर एकांत व आत्मपरीक्षण. बहिर्मुख व्यक्तींना काय आवडते? उत्तर गटात राहणे, बोलणे, नेतेपणा. ॲम्बिव्हर्ट व्यक्तीचा स्वभाव कसा असतो? संतुलित, दोन्ही गुणांचे मिश्रण. फ्रॉइडच्या सिद्धांतातील सुपरइगो कशाशी संबंधित आहे? उत्तर नैतिक मूल्य व संस्कार. ऑलपोर्टनुसार सर्वात ठळक गुणांना काय म्हणतात? Cardinal traits. Motivation म्हणजे काय? वर्तनाला दिशा देणारी ऊर्जा. मॅस्लोनुसार सर्वात खालचा स्तर कोणता? उत्तर शारीरिक गरजा. मॅस्लोनुसार दुसरा स्तर कोणता? उत्तर सुरक्षिततेच्या गरजा. ड्राईव्ह रिडक्शन थिअरी कोणी मांडली? हल. अचिव्हमेंट मोटिवेशन कोण मोजतो? मॅक्लेलँड. यर्कर्स डॉटसन लॉ कशाशी संबंधित आहे? प्रेरणा व कार्यक्षमता. लक्ष्याचे प्रकार कोणते? स्वेच्छेचे व अस्वेच्छेचे. स्मृतीचे तीन मुख्य टप्पे कोणते? उत्तर ग्रहण, साठवण, पुनर्स्मरण. डिके थिअरी कोणाशी संबंधित आहे? उत्तर विस्मरण. स्मरणशक्ती सुधारण्यासाठी उत्तम उपाय कोणते? पुनरावृत्ती, एकाग्रता, गटात शिकणे.